सध्या बॉलिवूड आणि साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये चांगलीच टक्कर सुरू आहे. साऊथकडून पुष्पा, कल्की, के जी एफ असे ब्लॉकबस्टर सिनेमे येत आहेत, तर बॉलिवूडकडून रिमेकचा ट्रेंड सुरू आहे. यामध्ये जास्ती करून साऊथ सिनेमांची बॉलिवूडमध्ये रिमेक केल्या जात आहेत. पण विशेष म्हणजे साऊथमध्ये सुद्धा असे काही मूवीज आहेत जे की मराठीमधून रिमेक केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण असेच अकरा चित्रपट जाणून घेणार आहोत जे की साऊथमध्ये रिमेक केले गेले आहेत किंवा लवकरच रिमेक केले जाणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया अशाच काही चित्रपटांबद्दल. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला टच करून नोटिफिकेशन बेल वाजवायला विसरू नका.
का म्हणजे कशामुळे साहेब?
तुम्ही कोण?
धनाजी माझा म्याव नाही.
हवालदार, यांना आत टाका.
नाही, धनाजी माझा म्याव नाही हा माझा मोठा गुन्हा आहे. पण ते डॉक्टर साहेब काय म्हणताय ते ऐकून तर घे की.
मूवी नंबर एक, दे धक्का. दे धक्का हा दोन हजार आठमध्ये आलेला कॉमेडी ड्रामा चित्रपट आहे. या चित्रपटाची स्टोरी जाधव फॅमिली भोवती फिरते आणि कोल्हापूर ते मुंबई हा प्रवास करताना त्यांच्या प्रवासामध्ये आलेली गंमत या चित्रपटामध्ये आपल्याला दाखवण्यात आली आहे. या चित्रपटामध्ये शिवाजी साटम, मकरंद अनासपुरे आणि सिद्धार्थ जाधव यांच्या मुख्य भूमिका आहेत आणि हा चित्रपट कन्नड लँग्वेजमध्ये क्रेझी कुटुंब या नावाने रिमेक केला गेला आहे.
माती माती माती.
नंबर दोन, डोंबिवली फास्ट. डोंबिवली फास्ट हा चित्रपट दोन हजार पाचमध्ये आलेला निशिकांत कामत दिग्दर्शित ड्रामा चित्रपट आहे. या चित्रपटाची स्टोरी एका बँकेत काम करणाऱ्या एका मिडल क्लास माणसाभोवती फिरते, ज्याला सगळ्याच क्षेत्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे निराशेचा सामना करायचं काम पडतो आणि त्यावर हा माणूस आवाज देखील उठवतो. या चित्रपटामध्ये संदीप कुलकर्णी आणि शिल्पा तुळसकर यांच्या मुख्य भूमिका आहेत. नॅशनल अवॉर्ड मिळवणाऱ्या या चित्रपटाला तमिळ भाषेत इवानु ओरुवन या नावाने रिमेक केला आहे. त्या चित्रपटामध्ये आर माधवन यांनी मुख्य भूमिका साकारलेली आहे आणि हा चित्रपट सुद्धा निशिकांत कामत यांनी दिग्दर्शित केला आहे.
कळले नाही कधी उसवले लक्तर जगण्याचे.
तीन नंबरचा चित्रपट येतो शिक्षणाचा आईचा घो. हा चित्रपट दोन हजार दहामध्ये आलेला महेश मांजरेकर निर्मित गाजलेला चित्रपट आहे. हा चित्रपट आपल्या इंडियन एज्युकेशन सिस्टीमवर प्रश्न उपस्थित करतो आणि आपल्या मुलांच्या आवडीनिवडीवर भर पाडतो. या चित्रपटामध्ये भरत जाधव, सिद्धार्थ जाधव आणि गौरी वैद्य यांच्या मुख्य भूमिका आहेत. हा चित्रपट धोनी या नावाने तामिळ आणि तेलुगूमध्ये रिमेक केला गेला आहे, ज्यात की प्रकाश राज आणि राधिका आपटे यांच्या मुख्य भूमिका आहेत. तसेच हा चित्रपट बंगाली आणि पंजाबी या भाषेत सुद्धा रिमेक केला गेला आहे आणि लवकरच हा चित्रपट बॉलिवूडमध्ये सुद्धा रिमेक केला जाणार आहे.
पुण्याची मुलं मुंबईच्या मुलांपेक्षा जास्त स्मार्ट असतात. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
असं पुण्याचीच मुलं ठरवतात.
ठरवायचं काय त्याच्यात? त्रिभुवनातलं सत्य आहे ते. इतकी साधी गोष्ट कळत नाही तुम्हाला राव. हट.
नंबर चार, मुंबई पुणे मुंबई. मुंबई पुणे मुंबई हा दोन हजार दहामध्ये आलेला सतीश राजवाडे निर्मित रोमॅन्टिक ड्रामा चित्रपट आहे. मुंबई आणि पुणे अशा या वेगवेगळ्या शहरातील या एका मुलाची आणि मुलीची लव्ह स्टोरी आपल्याला या चित्रपटात दाखवण्यात आली आहे, ज्यात की स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे यांच्या मुख्य भूमिका आहेत. हा चित्रपट हिंदी, तामिळ, कन्नड, पंजाबी आणि गुजराती या भाषेमध्ये रिमेक केला गेला आहे.
I
Have only hired you to have my child.
मी तर काय पागल आहे, दुसऱ्याला बी पागल करून सोडलं. तो डोकं येडावानी झाला असत नाही तर तू असा निर्णय घेणारच नाही, मला माहित आहे.
नंबर पाच, मला आई व्हायचंय. हा चित्रपट दोन हजार पाचमध्ये आलेला समृद्धी पुरे दिग्दर्शित सरोगेट मातेची कथा सांगत आहे आणि हा एक इमोशनल चित्रपट आहे एका महिलेवर जिने सरोगसी करून एका परदेशी मुलाला जन्म घातला आहे. या चित्रपटामध्ये उर्मिला कोठारे यांनी आईची भूमिका साकारलेली आहे. नॅशनल अवॉर्ड मिळालेल्या या चित्रपटाला तेलुगूमध्ये welcome Obama या नावाने रिमेक केले गेला आहे. या चित्रपटामध्ये सुद्धा उर्मिला कोठारे यांनीच एक मुख्य भूमिका साकारलेली आहे आणि तसेच या चित्रपटाचा मिमी या नावाने बॉलिवूडमध्ये सुद्धा रिमेक केला गेला आहे, ज्यामध्ये कृती सेनॉन, सई ताम्हणकर आणि पंकज त्रिपाठी यांनी एक मुख्य भूमिका साकारलेली आहे.
Digambar Shankar Patil, D S P.
Number सहा, duniyadari. duniyadari हा दोन हजार तेरामध्ये आलेला संजय जाधव निर्मित एक ब्लॉकबस्टर मूवी आहे. सुहास शिरवळकर यांच्या कादंबरीवर आधारित हा चित्रपट कॉलेजमधली दुनिया आणि duniyadari दाखवतो. या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी, अंकुश चौधरी, उर्मिला कोठारे, सई ताम्हणकर, जितेंद्र जोशी आणि सुशांत शेलार अशा एकापेक्षा एक कलाकारांची फौज निर्माण केली आहे. हा चित्रपट दोन हजार सोळा मध्ये नुरांदी नापो या नावाने कन्नडमध्ये रिमेक करण्यात आला. तसेच गुजरातीमध्ये सुद्धा हा चित्रपट duniyadari याच नावाने रिमेक केला आहे.
वस्त्र, निवारा आणि वायफाय हे मला लागतंच.
चार हजार पैसे काय झाडा लागत नाही तिथे.
नंबर सात, हॅपी जर्नी. हॅपी जर्नी दोन हजार चौदामध्ये आलेली सचिन कुंडलकर निर्मित सायकोलॉजिकल ड्रामा फिल्म आहे. या चित्रपटाची स्टोरी भाऊ आणि बहिणीच्या प्रेमावर आधारित आहे. या चित्रपटामध्ये अतुल कुलकर्णी आणि प्रिया बापट यांच्या मुख्य भूमिका आहेत. दोन हजार अठरामध्ये मल्याळममध्ये या चित्रपटाचा कोडे या नावाने रिमेक करण्यात आला, ज्यात की पृथ्वीराज सुकुमार हे मुख्य भूमिकेत आहेत आणि या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर खूपच चांगली कमाई केली.
मेन लोचा असा आहे की तुझ्यावर प्रेम करणारा कोणतरी आपला माणूस पाहिजे.
म्हणजे
दगडू, लाईफ मध्ये लव नावाचा टाइमपास पाहिजे.
नंबर आठ, टाइमपास. टाइमपास हा रवी जाधव निर्मित दोन हजार चौदामध्ये आलेला रोमॅन्टिक सस्पेन्स ड्रामा मूवी आहे. या चित्रपटामध्ये दगडू आणि प्राजू यांची टीनेज लव्ह स्टोरी दाखवली आहे. यात प्रथमेश परब आणि केतकी माटीगावकर यांच्या मुख्य भूमिका आहेत आणि या चित्रपटाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर खूपच चांगली कमाई केली. या सुपरहिट चित्रपटाचा तेलुगूमध्ये आंध्रापुरी या नावाने रिमेक करण्यात आला.
मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you.
Number नऊ, सैराट. सैराट हा नागराज मंजुळे निर्मित दोन हजार सोळामध्ये आलेला एक सुपरहिट चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये एक टिपिकल लव्ह स्टोरी पाहायला मिळते. शंभर कोटीच्या घरात कमाई करणारा हा मराठीचा पहिला चित्रपट ठरला आहे. मराठीत सर्वाधिक कमाई करणारा हा चित्रपट भारतात अनेक भाषात रिमेक केला गेला आहे. मल्याळममध्ये हा चित्रपट मनसू मलिगे या नावाने रिमेक करण्यात आला आहे, ज्यात की रिंकू राजगुरू हिने पुन्हा एकदा तीच भूमिका साकारली आहे.
तसेच तेलुगूमध्ये सुद्धा हा चित्रपट लवकरच रिमेक केला जाणार आहे. तेलुगूमधले कोणते ॲक्टर आणि ॲक्ट्रेस वर्षा आणि आर्ची या भूमिकेसाठी योग्य ठरतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी? अशी टरकन. अशी टरकन नाही.
नंबर दहा, mulshipattern. Mulshi pattern हा दोन हजार अठरामध्ये आलेला प्रवीण तरडे निर्मित क्राईम ड्रामा चित्रपट आहे. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा गुन्हेगारी क्षेत्रात कसा वळतो आणि त्याचे पुढे काय परिणाम होतात हे हा चित्रपट दाखवतो. या सिनेमात ओम उतकर, उपेंद्र लिमये, प्रवीण तरडे या सगळ्यांच्या मुख्य भूमिका आहेत. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. या पिक्चरचा हिंदीमध्ये अंतिम या नावाने रिमेक सुद्धा करण्यात आला, पण हा चित्रपट बॉलिवूडमध्ये बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला. पण आता हा चित्रपट साऊथमध्ये काय कमाल करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण हा चित्रपट आता साऊथमधल्या तमिळ, तेलुगू आणि कन्नड या भाषांमध्ये सुद्धा रिमेक केला जाणार आहे. तर राहुल्याच्या भूमिकेसाठी साऊथमधला कोणता ॲक्टर प्रभावी ठरेल कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणी घर देतं का रे? गती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडता आहे.
नंबर अकरा, natsamrat. दोन हजार सोळाचा महेश मांजरेकर दिग्दर्शित एक इमोशनल ड्रामा चित्रपट आहे. कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या natsamrat या नाटकावर हा चित्रपट आधारित आहे. हा चित्रपट रंगमंचावरच्या अभिनेत्याचे दुःख आणि कौटुंबिक जीवन आपल्यासमोर चित्रित करतो, जो की रंगमंचावरच्या त्याच्या प्रेमळ आठवणी विसरू शकत नाही. या चित्रपटामध्ये नाना पाटेकर यांनी खूपच जबरदस्त काम केलं आहे. सैराटनंतर हा मराठीतला सगळ्यात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरला आहे आणि या ब्लॉकबस्टर चित्रपटाचा गुजरातीमध्ये याच नावाने रिमेक करण्यात आला आणि आता हा चित्रपट रंगमार्तंड या नावाने तेलुगू भाषेमध्ये रिमेक केला जाणार आहे, ज्यात की ब्रह्मानंद मुख्य भूमिकेत प्रकाश राज, राम्या कृष्णन, चिरंजीवी हे कलाकार दिसणार आहेत. त्याचबरोबर महेश मांजरेकर यांचा काकस्पर्श हा चित्रपट सुद्धा साऊथमध्ये रिमेक केला जाणार आहे. हे होते काही मराठी चित्रपट जे साऊथमध्ये रिमेक केले आहेत किंवा लवकरच रिमेक केले जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.